बघा, लाडकी बहीण संदर्भात जबरदस्त तुफान अपडेट, धमाकेदार अपडेट, सर्वात मोठी खुशखबर, आनंदाची अपडेट, ब्रेकिंग न्यूज आजची समोर आलेली आहे आणि ही अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, समजून घेणार आहोत. फुल्ली डिटेल्स मध्ये नीटपणे मी तुम्हाला आपल्या सिंपल गावरान भाषेतील माहिती समजून सांगणार आहे. त्यामुळे माझ्या माता बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, नॉनस्टॉप हा व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला आज एकदम मोठी खुशखबर मी देणार आहे. चला सर्वांनी पटापट लाईक करा. तुम्ही अजूनपर्यंत या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनल वरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला, काय नवीन अपडेट आहे आज रोजी आलेली ती अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे. लाडकी बहिणींना नऊ हजार सहाशे रुपये आज वाटप फक्त या खात्यात. आता खातं कोणतं आहे त्यामध्ये पैसे भेटेल तुम्हाला नऊ हजार सहाशे रुपये, तर ते खातं पहिले समजून घ्या. तुमचं जरी हे बँक खातं असेल तर तुमच्या खात्यात हे नऊ हजार सहाशे रुपये हमखास म्हणजे हमखास शंभर टक्के गॅरंटीने सांगत आहे मी, शंभर टक्के पडणार आहेत. तर काय अपडेट आहे नीटपणे समजून घ्या आणि हा नवीन निर्णय आलेला आहे, त्यामुळे कन्फ्युज होऊ नका की एवढे पैसे कसे येतील, काय येतील. नीटपणे तुम्ही जरी व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला सर्व माहिती, सर्व डाऊट तुमचे क्लिअर होऊन जाणार आहेत. तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात जबरदस्त ही योजना प्रचंड व्हायरल झालेली योजना आहे आणि या योजनेमुळे महायुती सरकारचा दणदणीत विजय झालेला आहे. आणि महायुती सरकार विजय झाल्यानंतर, एकनाथ शिंदे सरकार यांचा विजय झाल्यानंतर, फडणवीस सरकार यांचा विजय झाल्यानंतर आता लाडक्या बहिणींसाठी मोठमोठ्या ज्या आश्वासन आहेत, घोषणा आहेत त्या पूर्ण होणार आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींना आता महायुती सरकार गोड बातमी देत आहे आणि त्यांना खुश करण्याचं काम इथे सरकार करत आहे. शिंदे सरकार यांचं काम आपण मागच्या वेळी बघितलेलं आहे, जे बोलतात ते करून दाखवतात आणि शिंदे सरकारने ते जे बोललेले होते ते त्यांनी करून दाखवलेलं आहे. महिलांच्या खात्यात पंधराशे पंधराशे प्रमाणे त्यांनी पैसे टाकलेले आहेत. सर्व गोरगरीब महिलांचा यामध्ये फायदा झालेला आहे. पंधराशे रुपयाची किंमत गरिबांना काय आहे ते सर्वांना कळते, त्यामुळे पंधराशे रुपये कोणासाठी पंधरा हजार आहेत, कोणासाठी पंधरा लाख रुपये आहेत. गोरगरीब कुटुंबासाठी पंधरा पंधराशे रुपये जे आहेत ते पंधराशे रुपये पंधरा हजारच्या जागी आहे. त्यामुळे यामुळे खूप महिलांच्या ज्या अडीअडचणी आहेत या लाडकी बहीण योजनेमुळे दूर झालेल्या आहेत. त्यामुळे शिंदे सरकारने जो आज जबरदस्त निर्णय घेतला होता त्यामुळे शिंदे सरकारचं मनापासून आपण धन्यवाद करूया. आणि चला, जे अपडेट आज रोजी आलेले आहेत त्या अपडेट आपण इथे समजून घेणार आहोत. महायुती सरकारचा विजयनंतर आता काय नवीन लाडकी बहीण संदर्भात नवीन बदल किंवा नवीन निर्णय होत आहेत त्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. लाडक्या बहिणींनी दिला विजयाची ओवाळणी, लाडकी बहीण ठरली गेम चेंजर योजना. हे बघा, लाडकी बहीण जी योजना आहे ती गेम चेंजर योजना ठरलेला आहे, कारण जो विजयाची ओवाळणी आहे लाडक्या बहिणींनी दिलेला आहे. आता आपण यामध्ये जी माहिती आहे ती माहिती नीटपणे समजून घेऊया. तर बघा, आता जी माहिती मी तुम्हाला देणार आहे ती माहिती नीटपणे समजून घ्या. अनेक महिलांचं खातं एस बी आयचं आहे. एस बी आयचं जरी खातं असेल किंवा अनेक महिलांचं बडोदाचं खातं आहे, राईट. त्यानंतर अनेक महिलांचं पोस्टाचं खातं आहे, पोस्टाचं खातं आहे. काही महिलांचं महाराष्ट्र बँकचं खातं आहे. ओके, तर अशा प्रकारे तुमचं खातं आहे. एस बी आयचं तुमचं जनधनचं पण खातं असेल, जनधन जनधनचे पण पैसे मागच्या वेळी मोदी सरकारने टाकले होते. जनधनचं पण जर तुमचं खातं असेल, एस बी I Jan Dhan, त्यानंतर महाराष्ट्र बँक, बडोदा, पोस्टाचं खातं, तर कोणत्या खात्यात पैसे येणार आहेत नीटपणे समजून घ्या. हे बघा, तुमचं जरी पोस्टाचं खातं असेल, आता मागच्या वेळी डायरेक्ट जी आर मध्ये मेन्शन करण्यात आलं होतं की ज्या महिलांचं पोस्टाचं खातं असेल, पोस्ट खातं, तर या पोस्ट खात्यात देखील काय असतं, आधार लिंक झालेलं असतं, आधार लिंक असतं. त्यानंतर डीबीटी, डीबीटी मार्फत पैसे येतात, त्यामुळे डीबीटी एनेबल असतं. सर्व गोष्टी पोस्टाच्या खात्यात झालेल्या असतात. त्यामुळे अनेक महिला वर्गांनी पोस्टाचं खातं ओपन केलं आणि या पोस्टाचं खातं ओपन केल्यानंतर त्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे, कारण त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे त्वरित त्यांच्या खात्यात जमा झाले होते त्यावेळी, मागच्या वेळी जेव्हा पंधराशे वाटप होत होते त्यावेळी. परंतु आता या महिलांचा खूप मोठा फायदा होत आहे. पोस्टाचं खातं तुमचं असेल तर खूप मोठा फायदा होत आहे. चला याबद्दल आपण समजून घेणार आहोत. तर नऊ हजार सहाशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे, याबद्दल माहिती समजून घ्या. तर बघा, एक गोष्ट इथे क्लिअर करून सांगतो पुन्हा, पोस्टाचं खातं मी काय सांगत आहे, कारण पोस्टाचं खातं संपूर्ण आधार लिंक झालेलं असतं, परंतु तुमचं एस बी आयचं खातं असेल, एस बी आयचं खातं असेल, बडोदाचं खातं असेल किंवा तुमचं महाराष्ट्र बँकचं खातं असेल, ओके, तर नीटपणे समजून घ्या. हे खात्याचं जरी तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल तर या खात्यात पैसे येणार नाही. जरी या खात्याचं तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल तर मग तुम्हाला पैसे भेटणार आहेत. ओके, तर बघा, तुमचं आधार कार्ड ज्या ज्या महिलांचं आता एस बी आयचं खातं असो किंवा बडोदाचं खातं असो किंवा महाराष्ट्र बँकचं खातं असो किंवा पोस्टाचं खातं असो, कुठलं पण बँक तुमचं शाखाचं असू द्या, कुठलंही बँक खातं असू द्या, फक्त तुमचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक पाहिजे तरच तुम्हाला पैसे भेटणार आहेत. अनेक महिलांचं एस बी आयचं जे खातं आहे ते आधार कार्ड लिंक नसतं, डीबीटी एनेबल नसतं, त्यामुळे त्यांना पैसे भेटत नाही. त्यामुळे अनेक महिला म्हणत आहे की पोस्टाच्या खात्यात पैसे येऊन जातात, एस बी आयच्या खात्यात पैसे येत नाही. तसं काही नाही, तसं तुम्ही गैरसमज करू नका. एसबीआयच्या खात्यात पण पैसे येतात, सर्वच खात्यामध्ये पैसे येतात, परंतु आधार कार्ड बँकाशी लिंक पाहिजे. जरी पोस्टाच्या खात्याचं पे आधार कार्ड लिंक नसेल तर पोस्टाच्या खात्यात पण येणार नाही. फक्त एक गोष्ट इथे तुम्ही लक्षात ठेवा, तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक पाहिजे. मग तुमचं कुठलं पण अकाउंट असू द्या, तुम्हाला पैसे भेटणार आहेत म्हणजे भेटणार आहेत. त्यामुळे खात्याचा इथे कुठलाही रोल नाही, कोणचं पण खातं असू द्या, तुम्हाला पैसे भेटणार आहेत. ओके, आणि फक्त महिलांच्या नावे ते बँक खातं असणे गरजेचे आहे. बघा, लाडकी बहिणींना नऊ हजार सातशे रुपये जे आहेत ते कसे भेटणार आहेत नीटपणे समजून घ्या. हे बघा, आतापर्यंत महिलांना किती पैसे भेटलेले आहेत? आतापर्यंत महिलांना सात हजार पाचशे रुपये भेटलेले आहेत, राईट? सात हजार पाचशे रुपये भेटलेले आहेत आणि आता तुम्हाला एकवीसशे रुपयेचा हप्ता पडणार आहे. तर टोटल किती झाले? पाच आणि एक हा सहा, सात आणि दोन नऊ, नऊ हजार सहाशे रुपये, बरोबर? हे नऊ हजार सहाशे रुपये झाले. म्हणजे पहिले तुम्हाला आधी सात हजार पाचशे रुपये भेटलेले आहेत आणि आता तुम्हाला जो नवीन हप्ता एकवीसशे रुपयाचा आहे तो एकवीसशे रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. टोटल नऊ हजार सहाशे रुपये तुम्हाला टोटल तुमच्या खात्यात लागून जाणार आहे. म्हणजे एवढे पैसे आतापर्यंत तुम्हाला भेटून जाणार आहेत. हे एकवीसशे रुपये आता तुम्हाला, अ, तुमच्या खात्यात हे पडणार आहे. तुमचं कुठलं पण बँक खातं असू द्या, तुमच्या खात्यात हे पैसे येणार आहेत. ओके, तर महायुती सरकारचा दणदणीत विजय झालेला आहे आणि महायुती सरकारने एक घोषणा केली होती की आम्ही पंधराशे वरून एकवीसशे रुपये देऊ आणि फायनली एकवीसशे रुपये तुमच्या खात्यात आता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. लवकरच पैसे तुमच्या खात्यात पडणार आहे. तुमचं कुठलं पण बँक खातं असू द्या, फक्त आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल तर पैसे तुम्हाला भेटून जाणार आहेत. ओके, तर ही सर्वात मोठी खुशखबर होती, आनंदाची अपडेट होती. लाडकी बहीण योजना असो किंवा इतर योजना असो, सर्व अपडेट फक्त आपल्याच चॅनल वरती तुम्हाला पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला आताच लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील, तुमचे काही डाऊट असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढं. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला सांगतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. माझ्या मित्रांनो, माझ्या बहिणींनो, आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.